वाऱ्याचे असेच असते. वाऱ्याचे असेच असते, हळूच येऊन स्पर्शून जाणे, निशब्द कळ्या फुलांना स्मित देत खुलवून जाणे. येणे जाणे जरी तयाचे, अस्तित्व तो ठेवून जातो. स्मरण होता कधी कधी रोमांचित करून जातो. मौनाचा पहारा मौनात बरेच काही बोलून जातो. स्पर्श आणि मौन याच भावनेने फुलून जातो. खेळ असा लपाछपीचा असाच रंगी रंगून जातो. सांज सकाळच्या उन्हात अलगद मिसळून जातो. सावरणे ते चांदणीला स्वभाव गगनाचा तो, हरवल्या तारकेला क्षितिजा पल्याड शाद तो. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.